G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आषाढी एकादशी निमित्त भक्तांकडून विठुरायाची पूजा व महाआरती मोठ्या उत्साहात संपन्न. सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. कळमनुरी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये वारकरी संप्रदाय असल्याने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डोंगरकडा, वरुड, भाटेगाव, हिवरा, जवळा, वारंगा, सुकडी व अशा प्रत्येक गावामध्ये आषाढी एकादशी निमित्त सर्व भक्तांकडून विठुराया व रुक्मिणीची मनोभावे पूजा करून महाआरती करण्यात आली. महिलांनी माता रुक्मिणीची हळदी कुंकू लावून ओटी भरली. प्रत्येक मंदिरामध्ये गावातील गावकऱ्यांकडून भक्तांच्या उपवासासाठी फराळांची सोय करण्यात आली होती. सायंकाळी मंदिरामध्ये हरिपाठ व विठुरायाच्या नामाचा गजर करीत प्रत्येक वारकरी विठुरायाच्या नामात तल्लीन झाला होता. तसेच सायंकाळी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगांचे पूजन करून नगर प्रदक्षिणा सुद्धा करण्यात येते. त्यावेळी गाव व आजूबाजूचा सर्व परिसर भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झालेला दिसून येते. म्हणूनच संत नामदेव म्हणतात की दिनांची माऊली आजी म्या देखियली, कटी ठेवून या कर उभी राही विठेवर, मुकुट रत्नांचा साजरा वरी मोतियांचा तुरा, रूप लावण्य गोजिरे हृदयी पदक साजरे, कांसे पिवळा पितांबर चरणी बिंद्राचा तोड, संतकृपेची सावली नामावंदी पायधुळी, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी या उक्तीप्रमाणे आपण दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे श्रींची महापूजा आणि महाआरती केली. त्यानंतर सर्व भाविक भक्तांना प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. तदनंतर दुपारी आज भजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजता हरिपाठ. म्हणजे वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आजही आपल्या इथे चालू आहे. हीच डोंगरकडावासियांची सर्वात मोठी गोष्ट आहे आणि ती सर्व डोंगरकडावासियांनी आणि फाट्यावाली सर्व भाविक भक्तांनी जपली आणि त्यासाठी सर्व भाविक भक्तांचं अमूल्य असे सहकार्य लाभतं आणि या सहकार्यामुळेच हे कार्यक्रम, आपली संस्कृती आणि आपली वारकऱ्यांची जी परंपरा आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि हीच सर्व भाविक भक्ताकडून अशीच अपेक्षा सर्व मंदिर कमिटी आणि सर्व भाविक भक्तांची राहील, तसेच मंदिर कमिटीची देखील राहील. विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्ञानेश्वर महाराज की जय.
दक्षिणमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्माई मातेचं यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये सकाळी आम्ही अभिषेक केला. त्यानंतर महाआरती झाली. महाआरतीनंतर सर्व डोंगरकडा गावामध्ये आनंदाचं वातावरण होतं. त्यामध्ये आपल्याला जे भाविक भक्त पंढरपूर या ठिकाणी गेलेले नाहीत, पण त्यांना पंढरपूर येथील अतिशय मोठ्या उत्साहाचा हा तो त्या ठिकाणचा सोहळा या ठिकाणी अनुभवता यावा, हा ह्या मागचा उद्देश होता. तर यामध्ये सर्व माता भगिनी, महिला मंडळ, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, भाविक सर्व या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये होते. आणि त्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा ठेवलेला होता. महाप्रसादामध्ये साबुदाणा उसळ होती. तर या ठिकाणी त्या महाप्रसादाचा सुद्धा सर्व गावातील सर्व गावकऱ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.